महिला सशक्तीकरणासाठी काय पावलं उचलाल?
अ, एक महिला म्हणून म्हणायचं असेल तर अ, मला असं वाटते सम आपल्या सातपूर भागामध्ये महिला सक्षमीकरणाचा फार अभाव वाटतो. अ, जसे की अ, शिक्षण असो, आरोग्य असो अ, किंवा रोजगाराच्या बाबतीत असो, महिला बऱ्याच मागे वाटतात मला. अ, तर त्यांना आपण म्हणजे एक महिला म्हणून मी जर मला जर संधी मिळाली तर मी नक्कीच त्यांच्यासाठी हा प्रयत्न करेल की ज्या दृष्टीने महिला पुढे जातील. आणि अ, खरं तर म्हणायला गेलं महिला अ, महिला ही एक महिलाच ही महिलांचा प्रश्न समजून घेऊ शकते. आणि अ, खरं म्हणजे समाजात प्रश्न कुठले असतात अ, नागरिकांचे, पाणी असो किंवा लाईट असो किंवा रस्ते असो, याच्यामध्ये बऱ्यापैकी त्रास हा महिलांनाच सहन करावा लागतो. तर एक महिला म्हणून अ, जेवढा मी फिरली आहे प्रभागामध्ये, तर एक महिलाच अशी आहे की ती अ, नागरिक म्हणून महिलांचाच प्रश्न व्यवस्थित समजवू शकते किंवा पाणी भरण्यासाठी अ, किंवा बाकीच्या काही अडचणींसाठी ज्यांना तिला ज्या व्यक्ती त्या असं व्यक्तीला किंवा महिलेला सामोरे जावं लागतं, ती अडचण एक महिलाच समजून घेऊ शकते एक पुरुष व्यक्तीपेक्षा.
निवडून आल्यानंतर पहिलं काम काय असेल?
अ, माझ्या प्रभागातील नागरिकांनी मला जर संधी दिली तर अ, मी सर्वात आधी अ, फळ विक्रेत्यांसाठी किंवा बाकीचे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी अ, नानांनी केले त्याप्रमाणे परत खोका मार्केटचे स्थापना करणार आहे. अ, केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने अ, महिलांसाठी किंवा अ, वृद्ध नागरिकांसाठी ज्या काही योजना राबवल्या आहेत त्या मी प्रभागामध्ये अ, बऱ्याच प्रमाणात अ, अ, सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. अ, शैक्षणिक क्षेत्रात जर म्हटलं तर अ, मी स्वतः दहा वर्षांपासून क्लासेस घेते आहे अबॅकसचे. तर अ, ज्या महिला मला विचारतात क्लासेस शाळेच्या ॲडमिशन संदर्भात, मी त्यांना पुरेपूर प्रयत्न केलेला आहे त्यांच्या गरजा पूर्ण करण्याचा. अ, प्रभागामध्ये किंवा म- माझ्या परिचयाच्या बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी सुप्त कलागुण आहेत, पण अ, परिस्थितीमुळे, आर्थिक परिस्थितीमुळे किंवा अ, घरात पाठिंबा न मिळाल्यामुळे त्या घरात बसून आहेत. तर अ, मला जर संधी मिळाली तर मी नक्कीच अ, घरच्यांना, त्यांच्या घरच्यांना किंवा आपल्या राज्य सरकारने तर लाडकी बहीण योजनाचं हे केलेलंच आहे, अ, त्याचा एक आदर अ, आधार देऊन मी त्या महिलांना नक्कीच त्यांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून अ, अ, स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करेल.